राज्यातील नागरिकांवर जेव्हा जेव्हा संकट आलेले आहेत तेव्हा तेव्हा छत्रपतींचं घराणं जे आहे ते या संकट समय धावून आलेलं आहे. नागरिकांचे अश्रू पुसण्याचं काम छत्रपती घराण्याकडून करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील गेल्या काही दिवसांपासून धुवाधार असा पाऊस कोसळतो आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी छत्रपती संभाजीराजे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या बांधावर आलेले आहेत, आधार देण्याचं काम ते करतात. राजे, तुम्ही अ, बांधावर आलेला आहात, शेतकऱ्यांच्या आधार देण्याचं काम करताय, आढावा घेतलेला आहे, काय परिस्थिती आहे नेमकं?
नाही, महाभयानक परिस्थिती अ, मराठवाड्यात निर्माण झालेली आहे. मी आता म्हात्रेवाडीमध्ये परांडा अ, म्हणजे तालुक्यात, भूम तालुक्यात मी अ, इथं आलो आहे आणि अ, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे हा, की तुमच्या जमिनीच राहिलेल्या नाहीत. म्हणजे मला आता ही जी जमीन दिसते तुम्हाला, हा, हे तीन तीन फूट अ, माती होती, ती माती वाहून गेली आणि दगड राहिलेत. मी खंड खटांगेंना विचारलं की बाबा तुम्ही कसं आहे, पुढचं नियोजन कसं असणार, समजा पैसे चार पैसे, ते म्हणतात आम्हाला काहीच माहीत नाही, माती कुठून आणायची, त्याचा ट्रान्सपोर्ट कुठून आणायचा, ती कशी कसायची पुढं, काहीच नाही, सगळे प्रश्नचिन्ह आहेत. त्यांच्या पलीकडेच लक्ष्मण पवारांची अ, अ, शेती आहे, त्यांच्या घरी जाऊन आलो. लक्ष्मण पवारांची सुद्धा अ, कर्जमाफी न झाल्यामुळं आणि अ, प्रामुख्याने त्यांची सुद्धा शेती वाहून गेल्यामुळं अ, त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आता मी मदत केली, माझी जबाबदारी मी केली, पण सरकार काय करणार आहे? सरकार नुसतं एक वे- ठीक आहे, ओला दुष्काळ आपण जाहीर करू, सगळे लोक मागणार, ओला दुष्काळामध्ये माती वाहून ज- जाण्याचे हे निक- निक- निकष आहेत निकष आहेत का? ह्याच्यासाठी काही वेगळी मदत करता येईल का? तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना तरी सवय आहे पुराची, पण मराठवाड्यातल्या लोकांना पाऊस पाहिला नाही, त्यांना अतिवृष्टी माहीत नाही. अशा लोकांना तुम्ही जीवित कसं ठेवणार? मी शब्द वापरतो, जीवित कसं ठेवणार, ह्याच्यावर सरकारने बोलायला पाहिजे. युद्ध पातळीवर बाकी सगळे कामं थांबवून हा, तुम्ही ह्या शेतकऱ्यांना, तुम्ही ते त्यांची जनावरं शिरसाव काय कुठेतरी आता मी निघालो तिकडं, तिथं असे जनावरं वाहून गेले, थोड्या ठिकाणी तर वाहून नाही, तिथं बांधले होते बिचारे आणि ते गुदमरून तिथं मेलेले आहेत. त्यांच्यासाठी काय करणार आहे? नुसतं एकरी तुम्ही अ, the- sir सकट अडीच एकरमध्ये वीस हजार रुपये दिले शेतकऱ्यांना, असं नाही चालणार आहे. एक वेगळी स्पेशल केस मराठवाड्यातल्या लोकांच्यासाठी, हे स्पेशल केस हे कसं करता येईल? नाही तर पश्चिम महाराष्ट्रात धोरण तुम्ही इकडं लावा लागलं तर त्याचं तेही कमी आहे तिकडं, पण ते धोरण इकडं लावून चालणार नाही आहे. तर अ, आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, तहसीलदारांशी बोललो, कारण इकडं फिरकलेच नाहीत. मार्केवाडी, अ, अ, म्हात्रेवाडी आणि त्या पलीकडं अ, कुठं गेलो होतो आपण? बुरुडवाडी आम्ही अ, गेलो होतो, तिकडं सर फिरकलेच नाहीत. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं, हो राजे, आम्ही आमची यंत्रणा तिथं पोचली नाही आहे. ठीक आहे, नाही पोचली ना, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही या इथं पंचनामा करा, जाणून घ्या की नुसतं हे शेत नुसतं पीक खराब झालंच नाही, पीक तर गेलंच वाहून, तर मातीचं वाहून गेलेली आहे, काय राहिलंच नाही याच्यात.
महाराज, माती वाहून गेलेली आहे मोठ्या प्रमाणात. हे जे माती वाहून जाण्याचं प्रमाण आहे ते खूप मोठं आहे. आता आम्ही मागील चार पाच दिवसांपासून येथील सगळा आढावा घेतोय, मात्र याबाबत सरकारकडे धोरण नाही. तुम्ही आता सांगितलं की निकष बदलण्याची गरज आहे, नवीन कुठलं धोरण आणण्याची आवश्यकता असं वाटतं तुम्हाला?
नाही, मी तर आज नाही, अनेकदा मराठवाड्यात ज्या ज्यावेळी अतिवृष्टी झाली मी दरवर्षी बोलत आलेलो आहे की सरकारचं कृषी धोरण हे जुनं आहे. या पंचवीस वर्षात काही नाही, त्याच्यात एक दोन तीन जरासा आदला बदल करायचं आणि पुढे न्यायचं. लॉंग टर्म विजन किंवा लॉंग टर्म प्लॅन महाराष्ट्राचा कृषी धोरणाचा अजिबात नाही. जसं तेलंगणा आणि छोटे छोटे राज्य आज किती पुढे गेलेले आहेत, त्यांचा लॉंग टर्म प्लॅन आहे. शेतकऱ्यांना कसं वाचवायचं नुसतं नाही आहे, तर शेतकऱ्यांना आणि कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून विजन प्लॅन आहे. आणि म्हणून हे नुसतं एका मिटिंगने होणार नाही. तर पहिलं म्हणजे ह्या शेतकऱ्यांना वाचवणं हा पहिला पहिलं प्राधान्य प्राधान्य आणि त्याच्याबरोबर कृषी धोरण हे रिवाईव्ह व्हायला पाहिजे, कृषी धोरण परत एकदा आणायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सरसकट महाराष्ट्र शेतकऱ्यांना आपण कसं वाचवू. नुसतं सरसकट कर्जमाफी केली ठीक आहे, तुम्ही पूर्वी भाषणात बोललोय, आता कराल काय मला माहीत नाही, पण नुसते सरसकट कर्जमाफीनी सगळे विषय सॉल्व्ह होत नाहीत, तर ते लॉंग टर्म पहिले आहेत, जेणेकरून हा शेतकरी जीवित राहील. महाराष्ट्राचा काय शेतकरी जीवित राहिला तर आपण जगणार आहोत.
महाराज, जर पाहिलं तर शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अनेक इमोशनल असे व्हिडिओ कुठेतरी म रडक्या महिलांचे असतील, शेतकऱ्यांचे समोर येताना पाहायला मिळतात. दगडालाही पाझर फुटल अशी परिस्थिती कुठेतरी यातून पाहायला मिळते. मात्र सरकारला पाझर फुटताना मिळत नाही. ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करायला कुठेतरी टाळाटाळ सरकारकडून केली जाते.
नाही नाही माझं काय म्हणे, ओला दुष्काळ हे तुम्ही जाहीर करायलाच पाहिजे, पण ओला दुष्काळाने विषय मार्गी लागणार आहेत का? हे लागणार नाहीत. माझं तर म्हणणं आहे सरकारमधले लोक आणि जे पूर्वी सरकारमधले लोक बसलेत ह्या सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि कृषी नवीन धोरण आखा ना, ज्या कृषी धोरणाच्या माध्यमातून हे प्रसंग घडल्यानंतरच मग सगळी मुवमेंट चालू करायची असं नको ना. म्हणजे आणि ते काय एकरी वीस पंचवीस रुपये द्यायचं, हेक्टरी एकरी नाही हेक्टरी द्यायचं, हे काय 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 अर्थ नाही ना. आणि या दुर्दैवाने ह्या सात आठ वर्षात ह्या त्याला काय म्हणतो पाऊस वेळोवेळी पडत नाही, अतिवृष्टी होते, अनेक गोष्टी ह्या सगळ्या वाढलेल्या आहेत. याची खबरदारी घ्यायची असेल आता सुरुवात करणं गरजेचं आहे.
आता आढावा तर तुम्ही घेतलाय, सरकारकडे काय मागणी असणार आहे? तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काय बोलणार आहात का याबाबत काय, किंवा याच्या आधी काय बोलणं झालं का?
नाही तर मी शिवराज्याभिषेक समितीचे सगळे आपले मंडळीत आहेत, स्वराज्य प संघटनेची ते सगळे मंडळी आहेत, या सगळ्यांना मी सांगितलं मला एक ड्राफ्ट ताबडतोब करून द्या, जेणेकरून नुसतं असं व्हायला नको पाहिजे की आम्ही आलो आणि बघितलं आणि क्षणिक थोडंच पुरतं मर्यादित राहील. पण हे सगळ्या गोष्टी रिटर्न फॉर्मॅटमध्ये आणून जसं एका जसं आम्ही आज खंडागळ्यांच्या जमिनीत आलो, अशा अनेक अशा नुकसान सगळीकडं झालेलं आहे. ह्याच्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने कृषी धोरण कसं नवीन निर्माण करता येईल, त्याच पाठोपाठ ह्या ह्या शेतकऱ्यांना कसं जीवित ठेवता येईल आणि नेमकं काय काय घडलं आहे हे सगळे एका ड्राफ्टवर मी आणायला सांगितले. दोन तीन तासात माझं पत्र मुख्यमंत्र्यांना जाईल आणि कॉन्क्रीटपणाने युद्ध पातळीवर तुम्ही ह्या गरीब शेतकऱ्यांसाठी कशी मदत करता येईल ह्याच्यावर तुम्ही संभाषण करणं गरजेचं आहे.
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीराजेंनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आणि लवकरच मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन शेतकऱ्यांसाठी नवीन या संदर्भातील धोरण कुठेतरी आणण्यासंदर्भातील चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. Onkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.